तिथं आमच्याकडे मुलं आहेत सत्तर शिकायला. मी इथं काही इथं राहते, काही गावाकडे राहते सगळी. पण आळंदीत पहिल्यांदा जे शिबिर केलं, माझ्या बहिणीची मुलगी प्रभाकर राजाला जाधव, तिनं शिबिर केलं. तर मग मावशी आळंदी शिबिर आहे, तू शिबिर कर. मी खूप मोठी दाढी, खूप माझं पंच्याण्णव पंच्याऐंशी किलो वजन होतं. मी खूप अशी मोठं पोट होतं माझं. आणि मग ती म्हणे मावशी तू किती मोठी झाली अगं, तुझं हे शरीर पाहून मला इतकी लाज वाटते. म्हणे माझ्या बहिणीची मुलगी शिबिर सगळ्यांना माहिती रंजना जाधव. आणि ती असं कसं म्हणे बाई, तू तर लवकर मरशील म्हणे, तू जगणारच नाही म्हणे, मग शिबिर कर म्हणे माझ्याबरोबर. मी म्हणलं बाई आळंदीमध्ये आहे तर माझ्या मुलगाची भेट होईना ना शिबिर होईल, मग जाऊ दे, मी तिथंच राहते. मग केलं शिबिर तिथं पहिल्यांदा केलं, पण माझ्या काही मनात बसलंच नाही शिबिर, पाला फुला खायचा आहे काय बकरीसारखं असं तसं, मला काही ते आवडलंच नाही. पहिल्यांदा गेलं तर असं झोपून राहायचे, शाळेत समोर पण झोपून राहायचे, मला काही त्याचं काही एवढंच वाटतच नव्हतं. पहिलं शिबिर मग असं बायाचं केलं, पण नंतर मग उजून दुसरं शिबिर औरंगाबादला सौभाग्य मंगल कार्यालयाला पुन्हा शिबिर झालं, पुन्हा तिथं शिबिर केलं. मग माझ्या लक्षात आलं हे आता शिबिरना फायदा आहे आपल्याला काहीतरी. आणि म्हणजे मला थोडं वजन मी खा करायची कधी मध्ये, ती म्हणले का गाजर मुळा खायचं, टमाटर खायचं, काही शेतामध्ये सगळं असतंच आमच्यावाल्या, मग ते खायचं. मग मला थोडा फरक पडायला लागला. मग मी ते शिबिर केलं, मग मला ते चांगलाच त्याचा अनुभव आला. बीपी शुगर होती, मग ते शुगरच्या बीपीच्या गोळ्या मी फेकून दिल्या, खाल्ल्याच नाही लगेच. मग ते बीपी शुगर मला ते गोळ्या बंद झाल्या. मग मी सगळं करायचे, मग हे असं पाना पुनाचं ज्यूस करायचे. मग मी मला दिंडीत मग मागं आषाढी वारी आली, मग त्याच्यानंतर मग दिंडीत जावं लागलं मला पुन्हा. दिंडीत जायचं तर मग आता इनिमा करायचं, वमन करायचं, मग हे कसं, मग एक मला ते ज्यूस प्यायची चव लागून गेली, चला तलप लागली चहासारखी. मग ते चहा बंद केली, ते ज्यूसच प्यायची मी सकाळी, पाला फुला जमा करून आणायचे, दहा वाजता ज्यूस प्यायचे. आणि मग मी काय दिंडीत जायचं, मग एक लहानशी मुसळी घेतली, एक गल्लाच घेतला बॅगमध्ये टाकून, आणि इनेमा कॉट बी घेतला संगत. आणि मग गेले दिंडीत. मग ते त्याच्याविषयी कर्माना मग ते सवय लागली मला सगळ्या त्याचे. आणि मग गेले ते वाटाला, मग पाला फुलं जमा करायला सगळे म्हणजे बकरीच पाला घ्या, मला सगळे हसायचे, हिला पाला घ्या, हिला पाला घ्या, बकरीच पाला घ्या. सगळे वारकरी आमचे हे पाला आणि हसायचे, मला हे पाला डोक्याला लावायचे काही, कुठे लावायचे काही, खाती का खाती का तोंडाला लावायची काही. मी ते पाला फुलं जमा करायचे आणि सकाळी मग आपलं ठेसायचे आणि एक चाली नेल होती, गाळून गुळून घ्यायचे दोन गिलासमध्ये, या गिलासात कुडाचं ते करायचं. मी ते ते लोक चहा प्यायचे, मी आपले ज्यूस प्यायची मग दिंडीत असताना मी ते ज्यूस पिले. मग माझी बीपी शुगरच्या गोळ्या लगेच बंदच झाल्या सगळ्या. मग इनेमा करायचं, इनेमा न्यायचा. मग मला ते छोटा इनेमा पॉट माहीत नव्हता ते पंपाचा, मी ते मोठा डब्बा नेला होता, ते डब्बा <laughs> बॅगमध्ये लपू लपू ठेवायचे, वारकऱ्याला दिसून द्यायचे द्यायचे. सकाळी पहाटे लवकर जायचे मी इनेमा करायला, पण यायचे मग कॅरी बॅग मधून घालून. मग तिकडं कशाला आता तो अटकाचा कशाला, मग मी एक काडी घ्यायची, झाडाची काडी तोडून घ्यायचे, संध्याकाळी जेव्हा करायचे ती काडीवर लावायची, तो डब्बा मग असा हे करायचा, मग ते मग ते डब्बा वर करून मग ती इनेमा मी करायचे, पहाटे करून घ्यायचे पाच वाजता सहा वाजता, म्हणजे अंधाराच्या अंधारात करून घ्यायचे दिंडीच्या वाटाला. मग इनिमा करायचे दोन्ही मा चालूच ठेवलं मी त्याच्यावर. मग ते चालू ठेवलं, मला खूपच त्याचा आला अनुभव आला. मग मग माझं पोट खूप कमी झालं, एवढं पोट होतं माझं ना, माझं नातू ते पोट माझं वाजून वाजून पखवादे झाला, इतका मोठा कीर्तनकारमध्ये पखवाद वाजून राहिला. <laughs> इतका पखवाद सगळे मला ते आ ते जाय पखवाद वाजतील ते ते हा ते वाजा ना हा ढमा ढमा वाजा मला जाई, असं एवढं पोट होतं माझं. ते पोरगं येऊन असं वाजायचं मावर. ते नातू आता मोठ्या कीर्तनामध्ये वाजवतो, माझं नातू नववीला आहे, कीर्तनकार मोठा कीर्तन हे पखवाद पखवादकार झाला. म्हणजे इतकं मोठं माझं शरीर बी होतं आणि भलते जाड होते. पण दशांश बी काढायचे आणि हे सुमिरन सेवा करायचे, हे दशांश पैसे कुठे इकडे आळंदीला द्यायचे, कुठे द्यायचे, हे मग हे तुलदान करायचं, हे मुलाकडे सांगून द्यायचे, तो इकडे संस्थेवर करून द्यायचा. म्हणजे दशांश बी हे करायचा अनुभव. म्हणजे हे आपण कुठे द्या कोणाचं काही दुखायला लागलं जरशी काही लगे वीस रुपये काढून देवाचे पैसे काढून ठेवायचे, म्हणजे देवाचे पैसे काढायचे अनुभव येत राहिले ना, मग ते करीतच राहिले. पण त्याच्यानंतर मी याला गेले पुन्हा गंगासागरला गेले, पुन्हा गंगासागरला बी मग तसंच केलं, हे तिकडे बी अशीच करायची. मग तिकडे बी नेऊन पोट मग पंपाच होता. मग ते काय करायचे, ते सगळे म्हणायचे मी एक बकेट घेतली लहानशी छोटी तीस रुपयाची बकेट घेतली आणि ते बास एखाद्या जागेवर उभी केली की गाडी, मग ते जायचे चहा पाण्याला, मी जायचे मा कार्यक्रम करायला इकडे <laughs> हिरेमा करायला. मी लगेच तिकडे जायचं, तिकडे जायचं, पुढे जायचं, बकेट घ्यायची, ते काम बसायचं कॅरी बॅगमध्ये साडीच्या आडोळी दिसून यायचं, आपलं आपलं करून यायचं. ते सगळे हसायचे, माझे मेवणे ते होते सुनंदा, इतकी बकेट इतकी पाणी कशाला लागते, लई बाथरूमला जाते लोक बाटल्या नेते, ही बकेट कशाला नेते? मी म्हणते मला माहिती. <laughs> सगळे हसायचे मला ते बकेटीमुळे, ती बकेट आणि शिवी करायचे. म्हणजे असा अनुभव येत चालला नाही शिबिर खूप मला खूप म्हणजे अनुभव बी चांगलाच आहे ना. आता मी अशी आहे, अशी आहे, माझं आता पासष्ट पासष्ट किलो वजन आहे, म्हणजे वजन बी कमी, माझ्या बीपी शुगरच्या गोळ्या बंद, म्हणजे सगळ्या म्हणजे असं व्यवस्थित सगळं काही. असं काही धन्यवाद. मला खूप कृपा आहे ताई सगळी. असं काही चुकलं माफ करा, माझे आज शेतकरीच आहे.